मान्सूनने आज देशाच्या आणखी काही भागात प्रगती केली. आता मान्सूनने देशाचा बहुतांश भाग व्यापला आहे. तर राज्यातील अनेक ठिकाणी पावसाची हजेरी मात्र सुरूच आहे. पुढील चार दिवस राज्याच्या विविध भागात हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. राज्यात अनेक ठिकाणी पावसाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाची हजेरी दिसत आहे. हवामान विभागाने आज कोकणात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. तर मध्य महाराष्ट्रातील सातारा आणि पुणे तसेच संपूर्ण विदर्भ आणि खानदेश तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आलाय. इतर भागातही हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. उद्या कोकण तसेच पुणे, सातारा, विदर्भातील अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा आणि भंडारा जिल्ह्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडतील असाही अंदाज देण्यात आला आहे. तसेच पुढील तीन दिवस कोकण आणि विदर्भातील काही भागात पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. तर राज्याच्या इतर भागात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनने आज देशाच्या अनेक भागात प्रगती केली. मान्सूनने आज संपूर्ण गुजरात आणि अरबी समुद्र व्यापलाय. तर मध्य प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबादचा बहुतांश भाग व्यापला आहे. तर राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहारचा आणखी काही भाग मान्सूनने व्यापलाय. मान्सूनची सीमा बारमेर, जयपूर, आग्रा, बांदा, सिद्धी, चैबसा, हल्दिया, पाकूर, पटना, महाराजगंज, देहरादून, उना आणि पठाणकोट आणि जम्मू या भागात होती. मान्सूनच्या प्रवासासाठी पोषक हवामान असून पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये monsoon राजस्थान, हरियाणा, पंजाबच्या आणखी काही भागात दाखल होईल. तसेच मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मूचा उर्वरित भाग व्यापेल असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे.